नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, भावांनो आणि बहिणींनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरता जे फॉर्म भरत होते त्यांचा महत्त्वाचा प्रश्न हा होता की आम्हाला यापूर्वीपासून PM Kisan योजनेचे हे पैसे आमच्या अकाउंटवरती मिळत आहे, तर आम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळेल का, मिळेल तर तो कसा मिळेल, कोणत्या अटी शर्तींच्या अधीन राहून हा आपल्याला PM Kisanचा लाभ मिळत असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ही लाभ मिळेल. याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. महाराष्ट्र शासनाने या संदर्भात म्हणजेच ज्या शेतकऱ्यांना, महिलांना हे PM Kisan योजनेचे जर पैसे मिळत असतील, जे काही चार महिने मिळून तीन हजार हे शेतकऱ्यांच्या खात्यावरती केंद्र सरकारमार्फत जमा केले जातात, तर ज्या महिला शेतकऱ्यांच्या नावावरती हे PM Kisan योजनेचे पैसे येतात त्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार का नाही हा मुख्य प्रश्न होता. यावरती जो काही शासन निर्णय निघाला बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी, यामध्ये स्पष्टपणे उल्लेख करण्यात आलेला आहे. तो नेमका उल्लेख काय आहे तेही बघूया, जो तुमच्या स्क्रीनवरती आता दिसत असेल. तर त्यामध्ये सांगितल्याप्रमाणे केंद्र शासनाने विविध शासकीय योजनांचे लाभ P F M S dot D B T म्हणजेच थेट आपल्या खात्यावरती जे ऑनलाईन पैसे जमा होतात त्यानुसार डी बी टी प्रणालीद्वारे देण्याची प्रक्रिया कार्यान्वित केलेली आहे. केंद्र राज्य शासनाच्या विविध योजनांमधील उदाहरण P M Kisan, P O S H M, MNREGA, P M Svanidhi, J S Y, P M M M Y व तत्सम योजना जे लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अटी शर्ती पूर्ण करतील. म्हणजेच जरी आपला PM Kisan योजनेचा लाभ मिळत असेल, मनरेगा योजनेचा लाभ मिळत असेल किंवा इतर ज्या काही योजना आहेत त्यांचा लाभ मिळत असेल, जर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अटी शर्ती पूर्ण करत असतील, म्हणजे आपलं वार्षिक उत्पन्न अडीच लाखाच्या पेक्षा कमी असेल, आपण महाराष्ट्रामधील पंधरा वर्षापेक्षा जास्त रहिवासी असाल, जी काही इतर अटी शर्ती आहेत, आपल्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल, आपल्याकडे जी काही इतर कागदपत्र सांगितले ही जर मीट करत असाल तर आपल्याला PM Kisan योजनेबरोबरच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचाही लाभ मिळणार आहे, याची काळजी नसावी. आता पुढे याच शासन निर्णयामध्ये याबद्दल काय सांगितलं आहे ते बघूया. ते PM Kisan योजनेचे लाभार्थी आहे यांचा जो काही डेटा आहे तो यापूर्वीच शासनाकडे आहे. शासनाच्या माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झाल्यानंतर त्यांचे के वाय सी व आधार ऑथेंटिकेशन यापूर्वीच झालेले असल्याने सदर लाभार्थ्यांना केवळ ऑफलाईन अर्ज भरून घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा थेट लाभ देण्यात यावा. म्हणजेच जर आपल्याला यापूर्वी लाभ मिळत असेल, आपली के वाय सी झालेली असेल, आधार ऑथेंटिकेशन झालेले असेल, आपल्याला PM Kisan योजनेचे नियमितप्रमाणे अर्ज जर येत असतील तर आपल्याला ऑनलाईन अर्ज भरण्याची गरज नाही. आपल्याला फक्त ऑफलाईन अर्ज जो आहे तो भरायचा आहे आणि अंगणवाडी सेविका यांच्याकडे जाऊन तो जमा करायचा आहे. तो अर्ज जमा केल्यानंतर या म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा थेट लाभ आपल्याला देण्यात येणार आहे. याकरिता पात्र असणाऱ्या लाभार्थी महिलांकडून सदर योजनेचा अर्ज हा भरून घ्यायचा आहे अंगणवाडी सेविकांनी, किंवा आपल्याला माहिती आहे महिलांच्या नावावरती जर PM Kisan योजनेचे पैसे येत असतील, आपण ऑनलाईन अर्ज न भरता जी काही प्रिंट आपल्याला प्रत्येक व्हिडिओच्या खाली दिलेली आहे ऑफलाईन अर्जाची, त्याची प्रिंट घ्या आणि ती त्यावरती सर्व डिटेल्स भरा आणि फोटो लावून आपल्या अंगणवाडी सेविका ज्या असतील गावातील त्यांच्याकडे तो फॉर्म नेऊन जमा करा. आता याच्या पुढचा जो परत प्रश्न येणार किंवा ह्या व्हिडिओ खाली पण बरेच परत तोच प्रश्न विचारतील की आम्हाला श्रावणबाळ योजना जी महाराष्ट्र शासनाची आहे त्या योजनेचा किंवा संजय गांधी निराधार जी योजना आहे या योजनेचा लाभ मिळतो, तर आम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळेल का? तर याचं उत्तर नाही हेच आहे. कारण महाराष्ट्र शासनाची ही पेन्शन योजनेसारखीच ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे. त्यामुळे शासनाच्या अटी शर्तींमुळे तुम्ही कोणत्याही एकाच योजनेचा लाभ घेऊ शकता. एक तर संजय गांधी निराधार, श्रावणबाळ योजना किंवा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. जर फक्त आपलं जे महिन्याला जो काही अनुदान आपल्या खात्यावरती जमा होतं ते जर पंधराशे रुपयापेक्षा जर कमी असेल तरच आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला आपण पात्र ठराल. पण पात्र ठरत असताना जे यापूर्वी दुसऱ्या योजनेचे पैसे मिळत होते, संजय गांधी निराधार असेल किंवा श्रावणबाळ योजना असेल, या योजनांचे पैसे बंद होतील आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे हे सुरू होतील. तर आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेलं आहे की जे PM Kisan सन्मान निधी योजनेचे पैसे ज्या महिलांच्या खात्यावरती जमा होतात त्यांना आता थेट पद्धतीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचाही लाभ मिळणार आहे. त्यांना फक्त ऑफलाईन म्हणजे लेखी अर्ज भरून अंगणवाडी सेविकांकडे द्यायचा आहे. त्यांचे आधार ऑथेंटिकेशन आणि डाटा अगोदरच सरकारकडे असल्यामुळे आता या महिलांना शासन थेट स्वरूपात त्यांच्या खात्यावरती लाभ देणार आहेत. तर आपल्याला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, महाराष्ट्र शासनाने घेतलेल्या या निर्णयाबद्दल आपल्याला काय वाटतं, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. आमचे व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपही नक्की Join करा, ज्यावरती आपल्याला नियमितपणे अपडेट या मिळत राहतील. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.